तर मतदान करायचं नाहीये, कळत कसं नाही या लोकांना? आणि ते प्रतिनिधी आहे, त्यांच्याकडे I card आहे, I card आलं, काउंटिंगला चालले ते. एवढा सेन्स नसा या पोलिसांना, एवढं कळू नये यांना. ते मारहाण पाहिले तुम्ही आता, जनावरासारखं मारलं त्यांना. कसली मस्ती यांना. सीपी म्हणतो माझा डीसीपी इथं आहे, डीसीपी म्हणतो एसीपी इथं आहे, एक अधिकारी इथं दिसत नाही. यांना तातडीने यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आता मी मुख्यमंत्र्याला तर बोलणारच आहे मी आता, परंतु ह्या पद्धतीने जर मारत असतील ना, ही पोलिसांची झालेली मस्ती आहे, ही मस्ती कुठेतरी उतरली पाहिजे. आता हे माजी महापौर आहेत, त्याचा हात पाय हे बघा काय आहे, फ्रॅक्चर आहे तो. काय झालं काय? मतदान करायला चालले होते ते, मग मोजणीचा टाइम आहे ना.
तुम्ही पोलिसांची मस्ती म्हणताय, एवढ्या मोठ्या संख्येने इथं आलेत, कायदा सुव्यवस्था राखण्याची त्यांची जबाबदारी आहे.
पोलिसावर गुन्हा दाखल करावा लागेल.
बघा ना काय करताय ते, जाऊन बघा ते कशा साईडला उभे आहेत सगळे. अहो मतमोजणीच्या वेळेला सगळीकडून बॅरिकेड लावलेलं आहे, बरोबर आहे? सामान्य माणसाला प्रवेश नाहीये. मग असं असताना जे प्रतिनिधी आहेत, ज्यांच्याकडे I card आहे, त्यांनी आतमध्ये यायला आणि त्यांना जायला तुम्हाला मज्जाव कसा करू शकता तुम्ही? ही कोणती मस्ती आहे तुमची? हा जर मतदान चालू असतं तर समजू शकतो आपण. हा बळाचा जो वापर आहे ना, हा मस्तवालपणा आहे.
तुम्ही म्हटल्यासारखं आता एसीपी डीसीपी कडे बोट दाखवतायत, डीसीपी एसीपी कडे बोट दाखवतायत. या तिघांबरोबर आमच्यापैकी एका सुमितला सुद्धा जबरदस्त मारहाण केली आणि कॅमेरा बंद कर म्हणून सांगितलं त्यांनी.
कॅमेरा सुद्धा बंद केले होते.
तो देशमुख नावाचे कोणीतरी अधिकारी आहेत, याला सांगितलं की तू बंद कर म्हणून.
त्याने थेट कॅमेरे बंद केले.
आता ही जी मस्ती आहे, आता तुम्ही चॅनलवाले आहात, तुम्हाला सुद्धा जर त्याला मारहाण केली, त्याला चॅनलवाल्याला मारहाण, कॅमेरा बंद कर, आम्हाला मारू दे, याचा अर्थ काय? हा सागर देशमुख नावाचा जो कोणी प्राणी आहे ना, याची मस्ती ही उतरली पाहिजे आता.
त्याच्यावर गुन्हा दाखल झाला.
त्याच्यावर आता गुन्हा तातडीने दाखल झाला पाहिजे. सीपीला मी बोललो, सीपी तिकडून आता बोलतोय की माझे अधिकारी तिथे आहेत, स्पॉटवर यायला काय झालं त्यांना? पाहू शकत नाही ते परिस्थिती काय चालली म्हणून.
कायदा सुव्यवस्थेच्या गोष्टी पोलीस करतायत, माजी महापौर आहेत, त्यांना अशी अमानुष मारहाण आहे, सर्वसामान्य लोकांना अशा पद्धतीनं पत्रकारांवर हल्ला केला जातोय. पालकमंत्री तुम्ही आहात, थेट कारवाई करणं अपेक्षित आहे असं वाटत नाही का?
मी थेट कारवाई करायला तर सांगणारच आहे, आणि ऐकलं नाही ना मी तर काय करायला मी सांगतो तुम्हाला. हा राग संताप उगाच येत नाही. माजी महापौर आहेत ते, कार्यकर्ते बघा त्यांच्या त्या, म्हणजे आरोपीला सुद्धा जेवढं मारल्या जात नाही ना त्या पद्धतीने मारहाण केलेली. आम्ही शांतता राखायचा प्रयत्न करायचा का आम्ही बिघडायचा प्रयत्न करायचा? कॅमेरा म्हटला म्हणता कॅमेरा बंद कर, याला हे कर, अरे तुम्ही चाललंय काय तुमचं?
पण तुमच्या सत्तेमध्ये तुमची मुलगी इथे उमेदवार असताना सुद्धा मध्ये जाऊ शकत नाही, ती बसलेली आहे. ती म्हणतात की माझ्या कार्यकर्त्यांवर हल्ला झालाय, त्याच्यावर कारवाई करा, आणि तुम्ही स्वतः पालकमंत्री आहात.
काय करायची ती निवडणूक आम्हाला? काय त्या निवडणुकीमध्ये पडलंय? कार्यकर्त्याला जर लाठीचार्ज होत असेल तर माझा कार्यकर्ता जखमी, मी जाऊन काउंटिंग करू, मी जाऊन तिथं पाहू कोण निवडून येतं, किती किती गुलाल उधळायचा.